खड़े खड़े, एक गोली भर, पेश कर, फायर, फिर मार, रेडी, पेश कर, फायर, पेश कर, फायर, डाउन, सेफ्टी अप, डाउन, खाली कर।
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक संदीप, माजी आमदार अमर राजूरकर साहेब, विधान परिषद सदस्य यांना देखील माझी विनंती, आपण विधानसभा सदस्य DP Sawant साहेब यांनी आपण देखील या ठिकाणी हुतात्मा स्मारक स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करावे. सैल्यूट सलामी.
भरोसा नाही तुमच्या इथं. तुम्ही ज्याला डोक्यावर घेतले ते उलटच वाईट.
स्वातंत्र्य दिनाचा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो.
विजय असो.
मागील वर्षामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपण अमृत महोत्सव साजरा केला. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ध्वजवंदन होत असून या औचित्याने मुक्ती संग्रामात ज्यांनी आपले सर्वोच्च बलिदान दिले त्या शहीदांना मी मनपूर्वक अभिवादन या ठिकाणी करतो. लढ्यामध्ये सहभागी सन्मान्य ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर, अधिकारी व उपस्थित बंधू आणि भगिनींना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. नांदेड जिल्ह्याला सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. मी या भागात 2 वेळा येऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली, जानमालाचे मोठे नुकसानही झाले. या परिस्थितीत आम्ही व्यापक प्रमाणामध्ये पंचनामे सुरू केलेले आहेत. आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीसाठी विनाविलंब आम्ही मदत करणार आहोत. या सरकारने नुकसान भरपाई करण्यात कधी वेळ लावला नाही. समस्या, आपत्ती आणि संकट कोणते असू दे, तातडीची मदत आणि मानवी संवेदना जोपासून सहाय्य केले आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगितले पाहिजे की मागील वर्षी सन 2023 मध्ये झालेल्या नुकसानापोटी एकट्या नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांना 446 कोटी रुपयाचे वाटप या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपस्थित महिला भगिनींकडे लक्ष वेधताना मला सांगायला आनंद होतो.
साहेब, काय आज आपण प्रतिकात्मक स्वच्छता केली, काय प्रतिक्रिया आहे?
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आज सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. अनेक कार्यक्रम आज मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आहेत. त्यातून 3-4 कार्यक्रम आम्ही या ठिकाणी जाणार आहे आणि आज विशेष करून स्वच्छता अभियान सर्व देशभर राबवलं जात आहे, त्याची सुरुवात आपण आज या ठिकाणी केलेली आहे.
मागच्या वर्षी जेव्हा कॅबिनेटची बैठक औरंगाबादला झाली तेव्हा मराठवाड्यासाठी 46,000 कोटींचं पॅकेज जाहीर झालं होतं. काय मिळालं त्यापैकी मराठवाड्याला प्रत्यक्षात?
मला आज ते नक्की सांगता येणार नाही, पण शासन मराठवाड्याच्या विकासासाठी अग्रेसर आहे, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. मला वाटतं अनेक कामं, आता आपण सिंचनाची कामं मी माझ्या भाषणात ज्याचा उल्लेख केला ती या ठिकाणी हाती घेण्यात आलेली आहे. रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, या सगळ्याच कामाच्या संदर्भामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल, औद्योगिकरण असेल, या सर्वांच्या बाबतीमध्ये राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, अतिशय आग्रही आहे आणि त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि मला वाटतं ती कामं टप्प्याटप्प्याने सुरू आहेत.
आता अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे अजून.
नाही, जे जे पंचनामे झाले त्यांची मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचते. आता मी सांगितलं की जवळपास 450 कोटी रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत यावर्षी आम्ही दिलेली आहे, त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचलेले आहेत. अजूनही यावेळी गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टी या ठिकाणी झाली, मोठं नुकसान झालं. मी सुद्धा 2 वेळा या ठिकाणी या 2 महिन्यामध्ये येऊन गेलो, पाहणी केली आणि सर्व पंचनामे झालेले आहेत. मला वाटतं तात्काळ त्या संदर्भामध्ये शासनाने प्रशासनाला, मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं लवकरच तेही पैसे जे आहेत, ती मदत जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल.
साहेब, आता लवकरच आचारसंहिता लागेल, पालकमंत्री म्हणून आपला कार्यकाळ आता पूर्ण होतोय.
तुम्हाला असं कोणतं काम आठवते जे तुम्ही नांदेड जिल्ह्याला दिलंय ज्याचं तुम्हाला समाधान वाटतं?
नाही, नांदेड जिल्ह्याला शासनाच्या वतीनेच कामं होतात की नांदेडला पालकमंत्री येऊन काही वेगळे कामं देत नाहीत. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जोही निधी असतो तो आमदारांच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून, महापालिकेला त्याचा हिस्सा असतो तो त्या ठिकाणी दिला जातो आणि त्याचं नियोजन ठरलेलं आहे, कुठल्या हेडला किती पैसे द्यायचे, काय द्यायचे. आणि म्हणून मी काही म्हणजे मुख्यमंत्र्यांना तो अधिकार निश्चित आहे की कुठे एखादा मोठी योजना असेल, मोठा निधी असेल, फंड, तो त्यांना देता येतो. पण मला वाटतं जे DPDCच्या माध्यमातून आहे अतिशय योग्य नियोजन आम्ही या ठिकाणी केलं. आपण माझा कार्यकाळी 2 वर्षाचा बघितला असेल, इथे जी कामं प्रामुख्याने घ्यायची आहेत ती सर्व हाती घेण्यात आलेली आहेत, ज्यांना प्रायोरिटी द्यायची आहे त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे.
सर, मुख्यमंत्री पदाचा चेहरा भाजपातर्फे कोण असणार आहे? कारण महाराष्ट्रामध्ये एक बॅनर युद्ध सुरू झालंय. राष्ट्रवादी वेगळा दावा करते, शिंदे सेना वेगळा दावा करते, भाजप वेगळा दावा करते. कोण आहे चेहरा?
मला वाटतं आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आमच्याकडे चेहरा एकच आहे, तो म्हणजे माननीय देवेंद्रजी. जर भाजपचा मुख्यमंत्री असेल तर देवेंद्रजीच होतील. या उपरही पक्षश्रेष्ठींना सर्व अधिकार आहेत, आमच्याकडे आम्हाला काही अधिकार नाही. पण आमच्या मनातला जो मुख्यमंत्री राज्यात आहे भाजपचा असेल तर ते देवेंद्रजीच आहेत.
सर, वामन म्हात्रेंना
नांदेड जिल्ह्यामध्ये काही तुमची काही लोक साथ सोडणार आहेत अशी चर्चा आहे.
मला नाही वाटत असं कोणी सार्वजनिक सोडणार आहे. आपण ते चर्चा उपस्थित करतायत, पण मला काही नाही.
प्रताप पाटलांबद्दल काय मत आहे आपलं? प्रताप पाटील पक्षात राहतील का?
प्रताप पाटील आमच्या सोबत आहेत, पक्षासोबतच आहेत आणि खंबीरपणे आहेत.
नाही, राम पाटलांनी काल दावा केलाय आता लोकसभेवर.
आपल्याला असं काय वाटतं काय हे बघा, आता अजून आता विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, दावा सगळेच करतील, एकेका जागेवर 5-5 7-7 जण दावा करतायत, सगळीकडे महाराष्ट्रभर आहेत.
राम पाटलांनी एक बैठक घेतली निष्ठावंतांची.
पण शेवटी पक्षश्रेष्ठी ठरतील, तो निर्णय होईल, अंतिम होईल, तोच उमेदवार त्या ठिकाणी ठरेल. आणि आम्ही सर्व महायुती म्हणून पक्षात तर आम्ही एकत्र राहूच, पण महायुती म्हणून सुद्धा आम्ही एकमताने एक दिलाने या ठिकाणी या निवडणुका लढवणार आहोत.
सरकार तरेल हे?
निश्चित 100% आपण बघा पुढे काय काय होतं ते. आता घोडा मैदान समोर आहे. एक 15 दिवसामध्ये मला वाटतं 15 ते 20 दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने महायुतीलाच समर्थन या ठिकाणी या राज्यामध्ये मिळेल आणि पुन्हा आमचा महायुतीचाच मुख्यमंत्री या राज्यामध्ये होईल.
वामन म्हात्रेंना अजून अटक झाली नाही, महाराष्ट्रात गृहमंत्री आहेत का असा सवाल आदित्य ठाकरे.
हां, काय काय
वामन म्हात्रेंना अजून अटक झाली नाही, महाराष्ट्रात गृहमंत्री आहेत का असा सवाल आदित्य ठाकरेंनी विचारला.
नाही, असं म्हणता येणार नाही हा आहेत का नाही आहेत. मला वाटतं पोलीस आपलं काम करता आहे, त्याच्यावर त्या ठिकाणी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करता आहे. म्हणून कोणाला अटक झाली नाही झाली म्हणून गृहमंत्री आहेत की नाही, गृह खातं आहे की नाही, मला वाटतं हा विषय असा होऊ शकत नाही. त्यांच्या काळामध्ये अनेक लोक होते ज्यांना अटक झाली नाही किंवा ते लवकर मिळाले नाही म्हणून असं म्हणता येणार नाही.
सर, जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण सुरू केलं, ते असं म्हणतात की आता मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकारला गुडघ्यावर टेकल्याशिवाय राहणार नाही.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणाला गुडघा टेकायचं नाही टेकायचं. पण मला वाटतं या संदर्भामध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे.
हैदराबाद गॅझेट लागू करणार आहेत का?
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला कल्पना आहे 10% आरक्षणसुद्धा आम्ही विधानसभेचं सत्र घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यावं हीच भूमिका सरकारची आहे, शासनाची आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे, मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे. आणि म्हणून मला वाटतं मुख्यमंत्री महोदय स्वतः हा विषय आता हाताळत आहेत. मला वाटतं निश्चित त्यातून मार्ग निघेल.
SCBCचं आरक्षण कोर्टाने कंटिन्यू केल्यानंतरही OBCतूनच आरक्षण द्या हा हट्टास कशासाठी असेल असं वाटतं तुम्हाला?
आता ते जरांगे पाटील सांगू शकतात, तर ते मी सांगू शकणार नाही.
नाही, पण तुमचं आकलन काय?
ते माझं आकलन काही नाही आहे. मी तर सांगितलं की आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, ज्यातून आमच्या मराठा समाजातील युवकांना जास्तीत जास्त फायदा होईल. आज आमचा त्यामागचा उद्देश आहे. पण तो आता कोणाला काही वेगळं पाहिजे असेल तर आम्ही त्याला काही सांगू शकत नाही, बोलू शकत नाही.
पंढरपुरात धनगर आरक्षणाच्या बैठकीत विष पिण्याचा प्रयत्न झाला, धनगर समाज बांधव आक्रमक झाले.
मला वाटतं परवाही त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी विस्तृत बैठक घेतली. मला थोडा यायला उशीर झाला ट्रॅफिकमुळे नाशिकहून, त्यामुळे मी त्या बैठकीला पोहोचू शकलो नाही, तर मी त्या बैठकीला अपेक्षित होतो. परंतु त्यातून सकारात्मक चर्चा झाली. धनगर बांधव जे आहेत त्यांचे समाधान त्यातून झालेलं आहे आणि त्यातूनही लवकरच मार्ग निघेल.
सर, मला